महाभारत आणि रामायणातील घटनांना आहे ज्योतिषशास्त्राचा आधार. तुम्ही प्रसंग सांगा, आम्ही त्यामागील शास्त्राच्या आधारे विश्लेषण मांडू. नमस्कार. महाभारत हे एक प्राचीन भारतीय महाकाव्य आहे, जे एका कुटुंबाच्या दोन भागात विभागले आहे, pandav ani kaurav. कुरुक्षेत्रातील हस्तिनापूरच्या सिंहासनासाठी हे भावंड आपसात लढतात. तसंच या कथेशी संबंधित इतरही अनेक कथा आहेत, ज्या अनेक लोकांशी आणि तत्वांशी संबंधित आहे. आजच्या युगात देखील सांसारिक घटना, घडामोडी घडताना महाभारत आणि रामायणमधील प्रसंगाचा दाखला दिला जातो. महाभारत आणि रामायण हा इतिहास असला तरी भविष्य घडवण्यासाठी आपण त्याचा अभ्यास करतो. या दोन महाकाव्यातील कोणतीही घटना ज्योतिषाच्या दृष्टिकोनातून समजून घ्यायची असेल तर कमेंट करा. आम्ही त्या घटनेचं आणि त्या वेळेचं ज्योतिषशास्त्रीय विश्लेषण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आपण ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासक असाल तर घटना मांडा, आम्ही त्याचं ज्योतिषशास्त्रावर आधारित स्पष्टीकरण सांगू. धन्यवाद.